पुण्यातील वडगाव शेरी येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेल्या महानगरपालिकेच्या उद्यानात मनोरंजनासाठी जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करून बनवण्यात आलेले म्युझिकल कारंजे पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी होती.
पुणे जिल्ह्यातील वडगाव शेरी येथे बांधण्यात आलेल्या महानगरपालिकेच्या उद्यानाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं होतं. पुण्याचे आमदार जगदीश मुळीक यांच्या प्रयत्नानं या उद्यानाचं काम लवकर पूर्ण झालंय. अतिशय सुंदर अशा या उद्यानात मनोरंजनासाठी म्युझिकल कारंजे जे जर्मन टेक्नॉलॉजीचा वापर करून तयार करण्यात आलेत. त्यात डिजिटल डॉल्बी साऊंड आणि HB multimedia show हे या महाराष्ट्रातील वडगाव शेरीत पहिलंच बांधलेलं कारंजाचं आकर्षण बनलंय. पाण्याचे रंगीबेरंगी संगती, उंच उडणारे पाण्याचे फवारे, याला साथ गाण्याची, या संपूर्ण अशा कलेचा आविष्कार पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली. या म्युझिकल कारंजामध्ये ऑडिओ आणि व्हिडिओमधील एकूण 3 गाणी असून 15 मिनिटाचा शो आहे. 6 महिन्यांनंतर नवीन गाणी आणि पाण्याच्या फवाऱ्याची रंगसंगती बदलली जाणार आहे. तसेच नवनवीन आकर्षक कलर वापरण्याचा कल आहे, असं कारंजा कॉन्ट्रॅक्टर प्रमोद बल्लाळ यांनी सांगितलंय.
ह्या म्युझिकल कारंजाचा शो 15 मिनिटाचा असणार आहे. 2 शो करण्याचं ठरवलं आहे दररोज संध्याकाळी अंधार पडल्यानंतर. याच्यामध्ये 3 मराठी आणि हिंदी गाणी असतील आणि लेझरचा वेगळे वेगळे इफेक्ट्स, इमेजेस तयार करून ते दाखवणार आहोत.
प्रतिनिधी सुषमा पाटील, NTV news, Vadgaon Sheri, Pune.